आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर नेहमी रांगोळी काढलेली पाहिजे. छोटीशी का असेना पण काढावी. आता वर्किंग वुमन असतील तर त्यांना जमत नाही वेळेचं सगळं हे नियोजन करून. मग अशा वेळेला स्टिकर्स का असेना दाराच्या बाहेर छोटासा एखादा किंवा उंबऱ्यावर असं काढून ठेवावं. तर यामुळे काय होतं, अशी जर रांगोळी काढलेली असली स्टिकर्सपेक्षा पण बाहेरून येणाऱ्या माणसाला प्रसन्न वाटतं. आणि असं म्हणतात की कुणाच्या मनात जर निगेटिव्हिटी असेल तर ती घरात आपल्याला येऊन, आपल्या घरात येऊन त्याचा त्रास होत नाही आपल्याला. तर अशी रांगोळी छोटीशी मी पण काढलेली आहे. आधी उंबरा धुवून घेतला, हळदी कुंकू लावलेला आहे आणि छोटे छोटे अशा रांगोळी काढलेल्या आहेत. गॅलरीत पण छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर आज श्रावणातला दुसरा सोमवार आणि मुलांचे डबे वगैरे होते, त्यामुळे ते डबे वगैरे जेवण लागलेच करून घेतलं. म्हणजे पूजा करायला आपल्याला शांतपणे छानपैकी आपल्याला जशी पूजा मांडायची असते तशी पूजा करून घेता येते. त्यामुळे सगळं आवरलं आधी आणि आता पूजा करून घेणार आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर देवाची भांडी वगैरे सगळं घासून झालेली आहे, तर आता पूजा सुरू करते. आज काय केलं मी, देव पण उजळून घेतले आणि देवाची जी भांडी असतात तीही स्वच्छ केली. आणि आता आधी दिवा लावून घेतला, तर त्याच्या आधी फोटो मला ठेवावा लागतो, कारण तो फोटो मोठा आहे आणि मग आधी ठेवून घ्यावा लागतो, कारण दिवा ठेवल्यावर मग तो फोटो ठेवून घेता येत नाही. त्यामुळे मी आधी फोटो ठेवते आणि मग दिवा लावून घेते. त्यानंतर काय केलं, शंकराच्या पिंडीवर आता पाण्याचा अभिषेक करते, जलाभिषेक करते. अभिषेक करताना जप करते ओम नमः शिवाय, त्याचबरोबर महामृत्युंजय जप तोही करते, कारण जलाभिषेक त्याचबरोबर हा पंचामृताचा अभिषेक आणि त्यानंतर पुन्हा जलाभिषेक करणार म्हणजे पाण्याचा अभिषेक. त्यामुळे ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय जप दोन्ही करते. आता आज श्रावण सोमवार आहे, तर आज आपल्याला छान वाटत असतं, बरं वाटत असतं का कारण आपण काय करत असतो, त्या दिवशी आपलं चालू असतं की आज मला नामस्मरण करायचं आहे किंवा जितकी सेवा म्हणून करता येईल तितकी मी करणार. तर ते सारखं आपलं चालू असतं आणि ऊर्जा निर्माण होते आपल्या शरीरात, आपल्याला प्रसन्न वाटू लागतं, पॉझिटिव्ह वाटू लागतं. तर आपल्या डोक्यात सारखं चालू असतं ते करायचं आहे आणि आपलं सारखं चालू असतं. तर ती एक प्रकारची ऊर्जा मिळते की मला हे करायचं आहे. कारण त्या दिवशी आपण अगदी मनापासून ते करत असतो आणि आपल्या त्या दिवशी मग सकारात्मक वाटू लागतं. पूर्ण संपूर्ण दिवस असा छान पॉझिटिव्ह वाटू लागतं, छान छान सगळ्या गोष्टी घडतात असं वाटतं, कारण आपलं मनच पॉझिटिव्ह झालेलं असतं. कारण हे मी करणार, मला छान वाटणार, हे पहिल्यापासून आपल्या डोक्यात चालू होतं आणि मग ते तशाच गोष्टी घडायला लागतात. तर यासाठी काहीतरी एक शक्ती हवी आपल्याला आणि ती आपल्याला ऊर्जा देत असते. आपल्या सभोवती एक वलय निर्माण करते, कसलं तर पॉझिटिव्हिटीचं. आणि मग त्यातूनच आपल्या संपर्कात पण जे येतात त्यांनाही वाटायला लागतं, त्यांनाही पॉझिटिव्ह वाटायला लागतं. त्यामुळे आपलं नामस्मरण करण्यामुळे आपल्याला एक ऊर्जा शक्ती मिळते. आणि खरोखर यावर संशोधनही चालू आहे परदेशामध्ये की आपण जे काय ओम नमः शिवाय म्हणा, विठ्ठलाचं नाव असेल म्हणा, तर त्यामुळे एक प्रकारचं शरीरात बदल घडायला लागतो. तर यासाठी संशोधन चालू आहे. तर त्या करण्यामुळे काही आपलं बिघडत तर नाहीच, उलट चांगलंच होतं, एक प्रकारची सकारात्मकता लाभते आपल्याला. तर आता मी काय करून घेतलं आहे, अभिषेक वगैरे घालून घेतलेला आहे आणि रांगोळी मस्तपैकी काढली आणि आपल्या महादेवांना विभूती लावून घेतली, चंदन लावलं, पांढरं कापसाचं वस्त्र, त्यालाच पौतं पण म्हणतात इकडे, ते बेलपत्र वाहून नैवेद्य वगैरे दाखवला, उदबत्ती वगैरे लावली आणि तुळशीला पाणी घालून घेतलेले आणि तुळशीची पण पूजा करून घेते. आज श्रावणातला दुसरा सोमवार, त्यामुळे डबा वगैरे जो काही केला मुलांसाठी ते काय मी शेअर केलं नाही, तर सरळ पूजा जी काही केली ती शेअर केली. संध्याकाळी मी शंकराच्या मंदिरात जाणार आहे दर्शनासाठी, तर तुम्हालाही माझ्यासोबत नक्कीच नेईन. आणि आता हे संध्याकाळची वेळ आहे, इथे आमच्या इथे मंदिर आहे शंकराचं, तर तिथे आले आहे मी. गेल्या सोमवारी म्हणजे पहिल्या सोमवारी काही मी आले नव्हते मंदिरामध्ये, पण आज ठरवलेलं की यायचं मंदिरात. असं म्हणतात की शंकराचं लगेच दर्शन नाही घ्यायचं. तर आता हे नंदी आहेत ना, तर त्यांची जी शिंग आहेत तर त्या शिंगांवर आपला अंगठा आणि आपलं अंगठ्याच्या शेजारचं बोट असं दोन ह्याच्यावर त्या शिंगांवर ठेवायचं आणि त्यातून दर्शन घ्यायचं आणि मग आपण जाऊन डोळ्यांनी दर्शन घ्यायचं. म्हणजे डोळ्यांनीच घेतो ते दर्शन, पण त्या नंदीच्या त्या शिंगातून दर्शन आधी घ्यायचं आणि मग शंकर भोलेनाथांचं आपण दर्शन घ्यायचं. शंकर भगवानांविषयी असं सांगतात की आपण मनापासून त्यांची जर सेवा केली, भक्ती केली तर ते भोळे आहेत आणि ते लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे त्यांना आपण भोळे शंकर किंवा भोळे साम सदाशिव असं म्हणतो.
तर
संध्याकाळची वेळ आहे, मंदिरात जाऊन आले, शंकराचं दर्शन घेऊन आले. आणि आमच्याकडे काय करतात, सोमवारचा उपवास सोडण्यासाठी ना मुळ्याची भाजी करतात. म्हणजे उपवास सोडताना मुळ्याची भाजी खाऊन सोडायचं, मुळ्याची भाजी करायची त्या दिवशी, असं आहे. तर मुळे आणलेले आहेत मी आणि ते किसून घेते. तर आता नैवेद्य करायचं आहे, तर नैवेद्यासाठी जेवण करायचं आहे, तर ते करूया. चला किचनमध्ये जाऊया. तर इथे मी शिरा करते, बारीक रव्याचा शिरा. तर एक आता ही कमेंट टाकलेली एका व्हिडिओत, मी रवा फ्रीजमध्ये ठेवताना बघितला त्यांनी. तर रवा मी फ्रीजमध्ये का ठेवते असं त्यांनी विचारलेलं. तर रवा फ्रीजमध्ये यासाठी ठेवते की बाहेर ठेवलं की त्यात अळीजाळी होऊ शकते जर जास्त दिवस वगैरे राहिला. मग आपलं किंवा भाजता नाही आला, भाजून ठेवला तर राहतो, पण असा जर ठेवला तर अळीजाळी होत नाही. अगदी 1.5-2 महिने जातो. म्हणजे फ्रीज बंद नसला पाहिजे, नाहीतर मध्ये एक 15 दिवस बंद झाला तर नाही त्यात हे होणार. त्यामुळे काही असं जे साहित्य असतं ते मी फ्रीजमध्ये ठेवते. तर कमेंटला त्या रिप्लाय आहे ना.
बटाटा 1 किलो 50 रुपये आणि कांदा 40 रुपये.
बघितलं कसं सांगतो, बटाटे घेऊन आलाय, कारण त्याला ठराविक भाज्या नको असतात काही गोष्टी. तर मग बटाटा पाहिजे. तर रोजचा बटाटा खाऊन चालेल, तर म्हटलं बटाट्याची भाजी करता येईल उद्या, म्हणजे आज नव्हे. तर मला म्हणते बटाटे मम्मी 50 रुपये किलो झाले. इथे मी रवा अगदी मंद गॅसवर भाजते आणि एका बाजूला पाणी तापत ठेवलेलं आहे. तर आज शिरा का करते वगैरे याचं कारण सांगतेच. तर काही लोक काय करतात, या दिवशी चुरमा पण करतात किंवा दुधाचा पदार्थ. आता गेल्या वेळेला मी दुधाची खीर केलेली खारी घालून शेअर केलेली, पाहिली नसेल तर तो अवश्य जाऊन व्हिडिओ पहा. तर आज शिरा का करते याचं कारण सांगते. तर जी आपण मुळ्याची भाजी करणार आहे, उपवास सोडायला आमच्याकडे मुळ्याची भाजी करतात सोमवार, श्रावण सोमवार सोडायला. तर मी एका सोमवारी करते, प्रत्येक सोमवारी नाही करत. तर त्या दिवशी काय करायचं, मुळ्याबरोबर ना काही म्हणजे त्याच्या परस्पर विरोधी पदार्थ आहेत तर ते खायचे नसतात त्याच्याबरोबर. म्हणजे मला जे माहिती आहे तेवढं मी शेअर करते तुमच्याशी. तर त्याच्यावर दूध, दही अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या खात नाहीत.
किंवा गूळसुद्धा त्याच्यावर खात नाहीत. मग मुलांना हवा होता मोठ्या रव्याचा शिरा, मग त्यात साखर घातली तरी चालते, पण गूळ घालून त्यांना आवडतो. पण आज मुळा असल्यामुळे मग तोही शिरा मला करता आला नसता, म्हणून म्हटलं हा बारीक रव्याचा साखर घालून शिरा करूया. म्हणजे मग त्याच्यावर काय आपल्याला दूध दही घ्यावं लागत नाही किंवा गूळ घालावा लागत नाही, कारण मुळ्याच्या भाजीवर हे खायचं नसतं असं म्हणतात, कारण हे परस्पर विरोधी आहेत पदार्थ. तर त्यासाठी मी आज हा शिरा करण्याचं प्रयोजन केलं आहे. मग नाहीतर मग काही बासुंदी केली असती किंवा काही दुधाचा पदार्थ केला असता, कारण आपण बहुतेक वेळेला दुधाचं करतो पण मुळ्याबरोबर चाललं नसतं त्या भाजीबरोबर, म्हणून म्हटलं बारीक रव्याचा शिरा करावा. तर रवा भाजून वगैरे झालेला आहे. रवा भाजल्यावर गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, थोडा वेळ झाकून ठेवलेलं म्हणजे रवा छान फुलतो. तर आज मुळ्याची भाजी मला शेअर करता आली नाही, ती अशासाठी शेअर करता आली नाही की काय झालं, माझ्या फोनचं चार्जिंग संपलं ती मुळ्याची भाजी करताना, त्यामुळे मुळा दाखवला आहे फक्त पुढे तुम्हाला, पण ते भाजी शेअर करता आली नाही. पुन्हा जेव्हा करेन ना तेव्हा नक्की मी शेअर करेन. होते छान, कारण नुसतं वाफेवर करते, पाणी वगैरे डाळ न घालता, आणि कुणाला वाटणारही नाही की मुळ्याच्या भाजीचा जसा वास येतो तसा कसा वाससुद्धा येत नाही त्याला. तर मी शेअर करेन नक्कीच. तर आता साखर घालून घेतली शिऱ्यामध्ये आणि ती झाली की मग वेलदोडे घालून घेणार. आणि श्रावण सोमवार सोडण्यासाठी प्रत्येक भागात वेगवेगळा पदार्थ केला जातो. म्हणजे आता माझ्या इकडे मुळ्याची भाजी केली जाते, तर म्हणजे सासरी, तर माझ्या माहेरी अळूची वडी केली जाते श्रावण सोमवार सोडण्यासाठी. म्हणजे जवळजवळच हे भाग आहेत तरीसुद्धा वेगवेगळे पदार्थ आहेत, म्हणजे थोड्या थोड्या अंतरावर वेगवेगळी पद्धत असते. तर मुळा दाखवलेला म्हणजे मी तो किसण्यासाठी घेतलेला आणि त्यानंतर म्हटलं भाजी शेअर करायची, पण चार्जिंग एकदम कमी होतं, त्यामुळे मी तो चार्जिंगला लावला आणि भाजी केली. आणि नाहीतर मग पुढं नैवेद्याला वगैरे आरतीला वेळ झाला असता. भात चपाती वरण तेही करून घेतलं आणि आज कामाच्या ह्याच्यात लक्षातच नाही मोबाईल चार्जिंग करायचं. मी तो चार्जिंगला लावला आणि भाजी केली. सगळं माझा नैवेद्य आता झालेला आहे आणि बेलपत्र वगैरे आणायला सांगितलं, पण बेलपत्र आज मी 21 घातली, आणलेली, पण बरीचशी त्यातली म्हणजे पानं वगैरे अशी तुटकी किंवा चीर पडलेला अशीच होती बरीचशी, मग त्यातली 21 मिळाली तेवढी मी घातली. तर पूजा वगैरे झालेली आणि नैवेद्य पण झालेला आहे. आता नैवेद्य दाखवून आरती करून घेते. मला जी काही शंकर भगवानांची सेवा करायची होती ती मी केली आणि मला छान वाटलं दुसऱ्या सोमवारी. तुम्हालाही नक्कीच छान वाटलं असणार या सोमवारी. नैवेद्य दाखवून आणि आरती करून झालेली आहे.
तर आवरलेलं आहे सगळं, पूजा झाली, नैवेद्य, आरती सगळं झालेलं आहे. जेवायचं आहे अजून, आता जेवून घेणार. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.